हाय युट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, आज मी तुम्हाला एक अशा ठिकाणी ठिकाणी नाही खरं तर म्हणता येणार, आज मी तुम्हाला एका अशा पवित्र पावन भूमीवरती घेऊन आले जिथे आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर उभं राहत आहे. तर तुम्हाला माझ्या मागे दिसतंय मंदिर केवढं छान आणि भव्य दिव्य, छप्पन्न फूट उंचीचं हे मंदिर इथे गेल्या काही वर्षांपासून बनवण्याचं काम चालू आहे आणि आता नव्वद टक्के काम तर पूर्ण झालंय, थोडंसं काम बाकी आहे आणि काही दिवसांमध्येच किंवा एखाद्या महिन्यामध्येच हे मंदिर आपल्या शिवभक्तांच्या भेटीला असणार आहे. आपण इथे नक्की येऊ शकतो. तर आपल्याला आतमध्ये पूर्ण मंदिर बघून घ्यायचंय की मंदिर कसं आहे, कसं रेखाटलंय, त्यानंतर काही इथली माहिती जाणून घ्यायची. सो सुरुवात करूया आपल्या ह्या आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला. तर हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिराचा भव्य असा दरवाजा आणि इथून आपल्याला आत जायचं आहे. आतमध्ये गेल्यावरती आपल्याला पूर्ण मंदिर बघायचं आहे की मंदिराची रचना नेमकी कशी केली ते. जर आपण या बाजूने सरळ असं आलो तर आपल्याला पूर्ण हे स्क्वेअर मध्ये मंदिर दिसेल आणि हे मंदिर दोन ते अडीच एकर भागामध्ये पसरलेलं आहे. एक एकर मध्ये पूर्ण मंदिराची बांधणी केली आहे. दोन हजार अठरा सालपासून या मंदिराची बांधणी चालू होती. जर आपण इथून पाहिलं तर ही संतांची भूमी दाखवले आणि इथे जेवढे आपण हे असे बघा फलक लावले त्यांच्या खाली त्याची माहिती लावले. अजून हे काम बाकी आहे, हे सगळीकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथून आपण सुरुवात करतोय. त्यानंतर इथे आपल्याला आपला दैवत छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहे बघा. त्यानंतर इथून जर आपण पूर्ण पाहिलं, आपण पुस्तकाच्या माध्यमातून किंवा शालेय शिक्षणामध्ये शिवकालीन इतिहास पाहिला होता की शिवाजी महाराजांचा जन्म कसा झाला, त्यांचं शिक्षण, त्यांचं बालपण, अगदी त्यांची कारकीर्द पूर्ण आपण पाहिली. पण हे सगळं आपण पुस्तकामधून पाहिलं किंवा वेगवेगळ्या अशा गोष्टींमधून, व्हिडिओमधून पाहिलं. पण जर तर आपल्याला खरं खरं ते जगायचं असेल तर ते आपल्याला इथे मिळणार आहे, कारण इथे अगदी बारीक सारीक सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अगदी इथे बघा राजमाता जिजाऊ, आणि इथून जर तुम्ही सुरुवात केली तर शिवाजी महाराजांचा जन्म हे बघा इथे दाखवलं आपल्याला आणि अगदी जिवंत चित्र आहे ती सगळी. हे बघा शिवाजी महाराजांचा जन्म अगदी पाळण्यात घालण्या वेळेचे आपले बाल बाल शिवराय. त्यानंतर इथे जर आपण पाहिलं तर आपण जे धड्यांमधून वाचले किंवा पुस्तकांमधून वाचले, शिवरायांना कशा प्रकारे माता जिजाऊंनी शिक्षण दिलं आणि त्यांना आपल्या स्वराज्याविषयीचं प्रेम जागृत केलं, ते सगळं आपल्याला इथे दाखवलंय.
त्यानंतर छोटे शिवराय त्यांच्या मावळ्यांसोबत जे शपथविधी घेत होते ते दाखवलंय. आणि असं आपल्याला अजून पुढे इथे त्यांना मिळालेली भवानी तलवार हे सगळं दाखवलंय. असं जर आपण पूर्ण पाहत गेलो तर आपल्याला संपूर्ण शिवरायांचा इतिहास इथे असा बघायला मिळतो. शिवाजी महाराजांनी संतांकडून शिकवण घेतली, राजमाता जिजाऊंकडून जे शिकवण घेतली, त्या सगळ्या शिकवणी अगदी मावळ्यांसोबत त्यांनी घालवलेला वेळ, त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे अशा देखाव्यांमधून बघायला मिळतात. अगदी इथे बघा काय दाखवलंय, राजमाता जिजाऊ शिवाजी महाराजांना शेती शिकवताना दाखवलंय बघा. म्हणजे अगदी सगळ्याच गोष्टी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि आता आपण बालपणापासून पुढच्या इकडे चाललोय आणि अफजल खानाचा कोथळा काढला तो सीन हा बघा इथे असा. ज्यावेळी एवढेसे दिसणारे शिवाजी महाराज त्यांनी जेव्हा एवढा बलाढ्य अफजल खानाचा वध केला, त्याचा कोथळा बाहेर काढला, तो सीन हा आपल्याला इथे असा दाखवलाय. त्यानंतर शिवरायांची जी काही कामगिरी आहे किंवा आपण पाहिलेला संपूर्ण शिवरायांचा इतिहास हा आपल्याला असा बघायला मिळतोय, जो मी तुम्हाला आता दाखवते. हे मंदिर विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज यांचं भारतातील सर्वात मोठं असं ऐतिहासिक मंदिर आहे. आणि या मंदिराची बांधणी ही छप्पन्न फुटा एवढी आहे. छप्पन्न फूट उंच हे मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती प्रस्थापित करण्यात येणार आहे ती साडेसात फूट एवढी उंच असणार आहे.
त्यानंतर ह्या मंदिराचा परिसर हा आता एक एकर मध्ये आहे, अजून खूप काम बाकी आहे आणि दोन ते अडीच एकरची जागा आहे, त्याच्यामध्ये हे बांधकाम करण्यास सुरुवात केली आहे. दोन हजार अठरा साली या मंदिराची मंदिराची स्थापना करायला सुरुवात झाली. बांधकामाची खरी सुरुवात दोन हजार अठरा मध्ये झाली. अगदी कोरोना काळातही या मंदिराचे बांधकाम चालू होते आणि आज आता दोन हजार पंचवीस साली या मंदिराचं बांधकाम बघा तुम्हाला अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलंय. बऱ्यापैकी सगळं बांधकाम पूर्ण होत आलंय. चार कोटीहून अधिक खर्च झाला या मंदिराच्या बांधकामासाठी. मंदिराचं पूर्ण बांधकाम हे चार कोटींच्या वरतीच गेलेलं आहे. तर हे मंदिर आपल्याला काही दिवसांमध्येच, अगदी महिनाभरातच बोलायला हरकत नाही की आपल्यासाठी खुलं होणार आहे. सर्व शिवभक्तांसाठी हे मंदिर असं खुलं होणार आहे आणि प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाला एक ओढ आहे या मंदिरामध्ये यायची. तर आता आपण हे जेवढं मंदिर पाहिलं त्याच्या वरच्या भागात अजून आपल्याला जायचं बाकी आहे की वरच्या भागात कसं केलंय, पण इथपर्यंत जे पाहिलं त्यामध्ये आपल्याला दिसतंय की संपूर्ण इतिहास, शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास आपल्याला या मंदिरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अगदी बालपणापासून ते त्यांची पूर्ण ऐतिहासिक वाटचाल या मंदिरात. आणि इथे तुम्हाला माझ्या मागेच बघा दिसतंय, इथे आहे भव्य गाभारा, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची साडेसात फुटाची मूर्ती प्रस्थापित करण्यात येणार आहे. आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. आता आपण मंदिराच्या वरच्या बाजूने तर तुम्ही या मंदिराची रचना पाहिली तर एखाद्या गड किल्ल्यासारखी आहे. हा संपूर्ण मोठा असा राजदरबार, बाहेरून आपण पाहिलं तर एखादा मोठा गड किल्ला आपण पाहतोय असं आपल्याला वाटतं. आतमध्ये आल्यावरती आपल्याला हे मंदिर दिसतं. छान अशी सुंदर वास्तू बांधली आणि सगळंच काम पूर्ण होत आलंय. आणि मुळात इथे आतमध्ये आल्यावरती जी आपल्याला एक नॅचरल वाईब मिळते, अगदी आपण हा इतिहास स्वतः जवळून पाहतोय किंवा तो जगतोय असं आपल्याला वाटतंय. हे बघा इथे शाहिस्तेखानाचे अं शाहिस्तेखानाचा जेव्हा बोट छाटली होती शिवाजी महाराजांची, तो सीन बघा तुम्हाला इथे दिसतोय. अगदी सगळ्याच बेसिक गोष्टी आपल्याला इथे दाखवलंय. पूर्ण संपूर्ण हा इतिहास आपल्याला नव्याने जगता येणार आहे आणि आपल्या नव्या पिढीला ते सगळं कळणार आहे या अशा माध्यमातून. सो आता आणि ते आणि गुरुकुलाचीही निर्मिती केली आहे, तेही आपल्याला बघायचंय. आपण वरच्या भागाला जाऊयात आणि बघूया की तिथे आपल्याला अजून काय वेगळं वेगळं बघायला मिळते किंवा अजून काय वेगळे पण केलंय त्या मंदिरामध्ये.
हा आहे मंदिराचा समोरचा भाग जो आपल्याला बघा दिसतोय. मंदिराच्या दोन्ही बाजूला आपल्याला दीपस्तंभ दिसतात. त्यानंतर मंदिराची ही बांधणी केली आहे आणि तुम्ही जर पाहिलात तर हा मध्यभाग आणि त्याच्यानंतर गाभाऱ्यासाठी वेगळं मंदिराचं एक विभागणी केली गेली आहे. तिथे आतमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहायला मिळणार आहे. तर मंदिराची ही जी रचना आहे ती पूर्णतः ऐतिहासिक आहे. म्हणजे आपण आजपर्यंत असं वेगवेगळ्या मंदिरामध्ये फिरतो, वेगवेगळ्या मंदिरामध्ये जातो, देव देवांच्या देवींच्या वेगवेगळ्या मंदिर आपण बघतो. तर इथे आल्यावरती तुम्हाला ना हे नक्की फील होईल शंभर टक्के गॅरंटी की आपण एका ऐतिहासिक वास्तूमध्ये आलोय. म्हणजे जिथे आपण व्हिजिट केलंय ते कोणतं साधं ठिकाण नसून आपल्याशी रिलेटेड एक असा जिव्हाळ्याचा विषय आहे की आपण हे सगळे रिअल लाईफ जगणार आहोत इथे. कारण इथे सगळ्याच गोष्टी आहेत. जसं की तुम्हाला आता माझ्या मागे दिसतंय जी मंदिराची रचना केली ती बघा, दोन्ही साईडला जे दीपस्तंभ, मधून ही वाट, त्यानंतर हस्तमुख आहेत बघा वरती, आणि सरळ हा मंदिराचा गाभारा. गाभाऱ्याचं काम हे बऱ्यापैकी होतच आलंय पूर्ण, बघा थोडंसंच बाकी राहिलंय. हे बघा, मी तुम्हाला जाऊन दाखवण्याचा प्रयत्न आहे गाभाऱ्याचं काम हे कुठपर्यंत आलंय आणि कसं दिसतंय सगळं तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे हीच ती जागा आहे जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती प्रस्थापित करणार आहे. सात ते साडेसात फूट उंच असणारी ही मूर्ती या ठिकाणी आपल्याला प्रस्थापित होताना लवकरच दिसणार आहे. आपण मंदिराच्या आजूबाजूला खाली जो परिसर होता तो पूर्ण पाहिला, तिथे नेमकं काय काय केलं ते सगळं आपण पाहिलं. आता मंदिराच्या वरच्या बाजूला जे बुरुजांची रचना केले ते बुरुज आपल्याला पाहिजेत. बघा आतमध्ये आल्यावरती तुम्हाला दिसतच आहे की आपण एखाद्या किल्ल्यावरती आलो आहोत, एखाद्या बुरुजावरती आलो आहोत, हे असंच आपल्याला दिसेल. हे बघा तशीच रचना केली, चारी बाजूला बुरुज आणि त्याच्यावरून बघा इथून आपल्याला मंदिरही खूप छान दिसते. आणि बघा अजूनही याचं काम चालू आहे, इथे कलरचं काम चालू आहे. आणि इथे आणि इथे आपल्याला पाहायला मिळणार किंवा इथे अनुभवायला मिळणार एक छान गोष्ट म्हणजे इथे गुरुकुल संकुल चालू करणार आहेत. जेव्हा मंदिराचं उद्घाटन होईल त्यानंतर गुरुकुल म्हणजे शिवरायांचं बालपण कसं होतं आणि ते त्यांनी कोणकोणते शिक्षण घेतलं ते सगळं आत्ताच्या पिढीला इथे आपल्याला शिक्षण घ्यायला मिळणार आहे. जे शिवप्रेमी आहे, शिवभक्त आहेत त्या सगळ्यांसाठी हे गुरुकुल हे संकुल उभं उभं करण्यात आलं आहे किंवा चालू होणार आहे. तर ज्यांनाही कुणाला त्याच्यामध्ये हे करायचं असेल तर तिथे येऊ शकतात आणि शिवरायांचं बालपण किंवा शिवरायांनी घेतलेल्या सगळ्या कला, शिवरायांनी घेतलेलं शिक्षण हे स्वतः आपल्याला इथे अनुभवायला मिळणार आहे या आत्ताच्या आपल्या जनरेशनमध्ये. भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा गावामध्ये वसलेलं किंवा गावामध्ये उभारण्यात आला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर, जे दोन ते अडीच एकरामध्ये पसरलेलं आहे आणि याची मजबूती चारशे वर्षाहून अधिक काळ टिकेल अशी आहे. चार चार कोटीहून अधिक खर्च लागला या मंदिराला. शिवक्रांती प्रतिष्ठानाचे अध्यक्ष राजू चौधरी यांची संकल्पना पुढे आणून तिला साकारून असं हे भव्य दिव्य मंदिर इथे उभारण्यात आलं आहे. तर इथपर्यंत कसं यायचं याचा प्रॉपर ऍड्रेस मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिला आहे. सो तुम्ही स्टेप बाय स्टेप इथे येऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन लोकेशन मध्ये एका नवीन व्हिडिओ मध्ये. जय शिवराय मित्रांनो.